नववर्षाची सुरुवात श्रमप्रतिष्ठा आणि स्वावलंबनाच्या संस्कारांनी. ज्वारीच्या भाकरीच्या उपक्रमातून विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच संस्काराचे धडे. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवार रोजी नववर्षाच्या शुभारंभानिमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज नगर परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा क्रमांक तीन येथे शैक्षणिक धोरणातील मूल्यानुसार श्रमप्रतिष्ठा आणि स्वावलंबन उपक्रम उत्साहामध्ये राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच संस्काराचं महत्त्व पटवून देण्यासाठी पारंपरिक पद्धतीनं ज्वारीच्या भाकरी बनवण्याचा प्रत्यक्ष अनुभव देण्यात आला. विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहानं सहभाग घेत पारंपरिक खाद्य संस्कृतीची ओळख करून घेतली. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांसाठी गोड खाऊ आणि स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी सहभागी विद्यार्थ्यांचं बक्षीस वितरण करण्यात आलं. प्रभाग क्रमांक मिळवणाऱ्या प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थिनीला सायकल आणि रोख रक्कम पाचशे रुपये, तर प्रथम पाच क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांना रोख रक्कम आणि प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. एकूण दहा हजार रुपयांची बक्षीस रक्कम वाटप करण्यात आली. शिक्षणासोबतच संस्काराचे धडे, स्वावलंबनाची जाणीव, पारंपरिक संस्कृतीचं जतन, पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायी खाद्य संस्कृती, मनोरंजक आणि सर्जनशील शिक्षण वातावरण, सहकार्याची भावना, वृद्धिंगत उदरनिर्वाहाच्या संधीबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमाला डॉक्टर सायली जाधव, भारसाकडे मॅडम, निवृत्त मुख्याध्यापक राजेंद्र प्रल्हाद ठेंग यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच शालेय परिसरातील पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक अरुण पांडुरंग वानखेडे तसेच सुनीता कॉलकर, वर्षा दाभाडे, कीर्ती सातव, कविता कुमावत, विठ्ठल इंगळे, सचिन धांडे, संजय सोळंके, लता मावशी, अश्विन कुमार आंधळे, शंकराबा शिक्षारणी, सर्व शिक्षकवृंद, पालकवर्ग आणि माजी विद्यार्थ्यांनी मोलाचं सहकार्य केलं. या उपक्रमानं विद्यार्थ्यांमध्ये स्वावलंबन, संस्कार आणि श्रमप्रतिष्ठेची भावना रुजविण्यात यश आलं, अशी प्रतिक्रिया उपस्थितांनी व्यक्त केली.